नमस्कार, मी सुनीता, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण नाश्त्यासाठी एक healthy recipe पाहणार आहोत आणि ती म्हणजे oats chila. माझं 75 हे फिटनेस चॅलेंज चालू आहे, तर त्याचे शॉर्ट व्हिडिओ मी माझ्या व्लॉगिंग चॅनलवर अपलोड करत असते. ते पाहून बऱ्याच जणीने मला रिक्वेस्ट केली होती की तू वेट लॉससाठी खात असलेल्या ओट्सच्या चिल्याची रेसिपी दाखव म्हणून. तर चला मग आज हे ओट्सचे चिले कसे बनवायचे ते पाहूया.
oats chila बनवण्यासाठी इथं मी 2 कप ओट्स घेतलेले आहेत. हे रोल्ड ओट्स आहेत, हे इझिली मार्केटमध्ये मिळतात. चिला बनवण्यासाठी हे असे साधेच ओट्स घ्यायचे, यामध्ये न्यूट्रिएंट्स जास्त असतं. मसाला ओट्सचे पॅकेट मिळतात, ते घेऊ नका. सर्वात अगोदर हे ओट्स आपल्याला भाजून घ्यायचे. लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिट हे ओट्स आपल्याला भाजून घ्यायचे. याला जास्त ब्राऊन होऊस तर भाजायचे नाही, यातलं फक्त मॉइश्चर निघून जाऊस तर आणि हे जरा क्रिस्पी होऊस तर हे आपल्याला भाजून घ्यायचे. आणि लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. ओट्स भाजायचा छान सुगंध येतोय, इतपतच हे आपल्याला भाजायचं आहे. तर आता आपण गॅस बंद करून हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याला जरा थंड होऊ द्यायचं. ओट्स थंड झाल्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि याला जरा जाडसर दळून घ्यायचं. हे पहा, इतपत हे जाडसर दळून घ्यायचं. असं जास्त प्रमाणात पीठ बनवून तुम्ही असं बरणीमध्ये भरून ठेवू शकता. सकाळच्या घाई गडबडीत नाश्ता बनवायला बरं पडतं हे असं. चला आता यापासून आपण चिले बनवायला घेऊया. इथं मी एक मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यामध्ये आपण जे ओट्सचं पीठ बनवलं होतं ते 1 कप पीठ घेते. यामध्ये 0.75 कप बेसन पीठ घालायचं. बेसन पिठामुळं याला बाइंडिंग चांगलं येतं. बेसन पिठामुळं बाइंडिंग येतं आणि चिल्याला चवही छान येते. आता यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या घालायच्या. हा एक मीडियम साईजचा कांदा, अर्धी ढोबळी मिरची, अर्धा टोमॅटो, एक किसलेलं गाजर, एक हिरवी मिरची, बारीक कापलेली कोथिंबीर. चवीसाठी यामध्ये काही मसाले घालूयात. तर ही पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता आधी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. भाज्या जरा बारीक कापून किंवा किसून घाला, त्यामुळे काय होतं की चिले जेव्हा तव्यावर घालतो तेव्हा ते मग मोडत नाही. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घ्यायचं. आपण हे चिले वेट लॉससाठी बनवतोय, त्यामुळे यामध्ये भाज्या जरा भरपूर घालायच्या. तुम्हाला जर चिले पातळ हवे असेल तर बॅटर जरा पातळ बनवायचं.
आता झाकण ठेवून हे बॅटर 10 मिनिट असंच ठेवून द्यायचं. 5-10 मिनिटानंतर पाहू शकता बॅटर घट्ट झालं आहे. तर काय करायचं, यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. तर पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी मी ठेवली आहे. चला आता आपण याचे चिले बनवायला घेऊया. मीडियम फ्लेमवर मी तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाला की यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि तेल जरा पसरून घ्यायचं. त्यानंतर बॅटर जरा हलवून घ्यायचं. तव्याच्या मधोमध हे बॅटर घालायचं आणि चमच्याने हे जरा पसरून घ्यायचं. जास्त मोठाही चिला घालायचा नाही, नाहीतर काय होतं की उलटताना तो तुटतो. आता झाकण ठेवून खालच्या बाजूने जरा चिला शिकून घ्यायचा. 2 मिनिटानंतर थोडंसं तेल टाकून हा चिला उलटून घ्यायचा आणि उलटताना जरा हलक्या हाताने उलटून घ्या, नाहीतर हे तुटू शकतो. दोन्ही बाजूने चिला चांगला खरपूस भाजून घ्यायचा, जास्त उलट पालट करायचं नाही. दोन्ही बाजूने चिला छान खरपूस भाजला आहे, तर तो आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी बाकीचे चिले बनवून घेते. तुम्ही जर वेट लॉस करत असाल तर नाश्त्यामध्ये किंवा डिनरमध्ये तुम्ही हे ओट्सचे चिले खाऊ शकता. खूप टेस्टी आणि हेल्दी होतात हे. पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही हे एन्जॉय करू शकता.
चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत stay happy, healthy and fit. Bye bye.